नमस्कार, मी संजीवन विद्यानिकेतनचा विद्यार्थी. माझे नाव अक्षत वैभव देशमाने. आज मी व्यवहारिक ज्ञान व गणित यांची सांगड घालणार आहे. आज मी तुमच्या समोर दोन प्रॉडक्ट घेऊन आलो आहे. पॉन्ड्स पावडर आणि याची किंमत आहे दहा रुपये आणि याची किंमत आहे पासष्ट, सिक्स्टी फाईव्ह. याचं वेट आहे ते आहे एकोणीस ग्रॅम आणि याचं वेट आहे ती पन्नास ग्रॅम. ज्यावेळी आपण ज्यावेळी ही दहा रुपयाला पावडर घेतो, याचं वेट आपल्याला एकोणीस ग्रॅम असं पडतं. मग दहा रुपयाला एकोणीस ग्रॅम, मग एक रुपयाला एक पॉईंट नऊ ग्रॅम अशी आपल्याला पावडर पडते. आणि ज्यावेळी आपण सिक्स्टी फाय रुपयाची पावडर घेतो त्यावेळी सिक्स्टी फाय रुपयाला आपल्याला पन्नास ग्रॅम पावडर मिळते आणि एक रुपयाला सेव्हन्टी सेव्हन ग्रॅम अशी आपल्याला पावडर मिळते. या दोन्हीपैकी आपल्याला कुठली पावडर परवडणार आहे हे आता मी तुम्हाला सांगतो. पासष्ट रुपयाची पावडर मोठ्या डब्याची किंमत आहे आणि ज्यावेळी आपण मोठ्या डब्याच्या किमतीवरून दहा रुपयाची पावडर घेतो त्यावेळी आपल्याला सहा पॉईंट पाच इतके डबे मिळतात. ज्यावेळी आपण सहा पॉईंट पाच गुणिले एकोणीस करतो त्यावेळी आपल्याला एकशे तेवीस पॉईंट पाच ग्रॅम अशी आपल्याला पावडर भेटते. आणि आपण ज्यावेळी खरेदी कर पावडर खरेदी करण्यासाठी दुकानात जातो त्यावेळी आपल्याला वाटतं आपण मोठ्या डब्यातली पावडर घेतली की आपल्याला जास्त पावडर भेटते, पण मोठ्या मोठ्या डबा घेतला की आपल्याला फक्त पन्नास ग्रॅम पावडर भेटते. याच्यातून आपल्याला कळते की कंपनीची मार्केटिंग कशी आहे आणि हेच आम्हाला संजीवन शिकवते. पुढच्या व्हिडिओमध्ये सायन्स हा विषय घेऊन भेटू. धन्यवाद.